नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha TV. मी आप्पासाहेब मोहोरकर. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मिशन डिजिटल पोलिसिंग हाती घेतलं आहे आणि बीडमध्ये या मिशन डिजिटल पोलिसिंगचा देशातला पहिला प्रयोग ठरणार आहे. बीडमधील गुन्हेगारी रोखण्यासाठी नवनीत कावत यांनी पोलीस अधीक्षकांचा पदभार स्वीकारल्यानंतर अनेक टोळ्यावर मकोका आणि तडीपारीची कारवाई केली आहे. त्याचबरोबर अनेक वर्षापासून वेगवेगळ्या गुन्ह्यात फरार असलेल्या आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. आता बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस ड्रोनची मदत घेणार आहेत. जिल्ह्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याला एक ड्रोन देण्यात येणार आहे. एका महिन्यामध्ये ही सगळी प्रक्रिया बीड जिल्ह्यामध्ये सुरू होणार असल्याची माहिती बीड पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रत्येक पोलीस ठाण्यासह DYSP कार्यालयात आजपासून लेटेस्ट सिस्टीम सुरू करण्यात आली असून प्रत्येक DYSP आणि ठाणेदारांनाही उच्च प्रतीचं लॅपटॉप देण्यात आले आहेत. त्यामुळे बीडच्या खाकीच्या कामाची गती आता प्रचंडपणे वाढणार असून भ्रष्टाचाराने पोखरलेल्या सिस्टमलाही नवनीत कावत यांनी खऱ्या अर्थानं चाप लावल्याचं पाहायला मिळत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली होती आणि हीच गुन्हेगारी रोखण्यासाठी बीड पोलीस दलात मोठे बदल करण्यात आले. त्यानंतर नवनीत कावत हे बीडचे नवीन पोलीस अधीक्षक झाले आणि त्यांनी अनेक गुन्ह्यात फरार असलेल्या आरोपींना अटक केली. अनेक टोळ्यावर मकोका असेल, तडीपारी असेल यासारख्या कारवाया केल्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी ही संपुष्टात आल्याचं पाहायला मिळालं. आता बीडमध्ये जर गुन्हेगारी वाढत असेल तर तीच रोखण्यासाठी बीड पोलीस हे ड्रोनची मदत घेणार आहेत. त्यामुळे पोलिसांनी हाती घेतलेल्या या मिशन डिजिटल पोलिसिंग यामुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी किती कमी होते आणि गुन्हेगारांचं समूळ नष्ट करण्यास पोलिसांना किती प्रमाणात यश येतं हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर पुढे नक्की शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका.